या मीटिंगचं स्वरूप आज सभेमध्ये होत आहे आणि आंतरवली सराटी येथे बरेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून मराठा बांधव, मराठा माता भगिनी उपस्थित राहिले आहेत. मी वारीमध्ये होते. पांडुरंगाच्या, विठ्ठलाच्या विचाराचे विचार घेण्यासाठी, त्यांच्या निर्णयासाठी मी पांडुरंगाच्या वारीतून आज आंतरवलीला आले आहे आणि जो निर्णय पाटील घेतील तो आम्हाला मान्य राहील.
थोडं मागे.
मुंबई कूच करा म्हटले तरी आम्ही करायला तयार आहोत मराठे, एवढंच तुमच्या माध्यमातून. आजच्या बैठकीमध्ये पाठीमागा दोन ते म्हटले, आता चला, आता लगेच मराठे तयार आहे. आमचं पंढरपूर
बरोबर नका तिकडे हे होऊन द्या जरा.
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे अरे, मी नाही म्हणलं त्यांना इकडे इकडून इकडून मामा इकडून इकडून या. व्हिडिओ डिसेंबर व्हिडिओ डिसेंबर इकडून या.
या सरकारला मागितलेले
मी पण थोडस पलीकडून जायचं, पलीकडून जायचं पाठी बघू.
किती माणसं त्या आदेशाप्रमाणे आम्ही
नाही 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 नाही, तिकडून तिकडून हे चालू आहे ना हो, थोडं थांबा जसं.
मराठा आरक्षणाच्या मनोज जरांगे पाटलाच्या मागण्या आणि शेतकऱ्याची कर्जमाफी त्या सरकारनं करावी, नाहीतर एकोणतीस ऑगस्ट रोजी आम्ही मुंबईला गेल्याशिवाय माघारी येणार नाही. या सरकारला महाराष्ट्रामध्ये आमदाराला, मंत्र्याला गावागावात, तालुक्यात कुठे हिंडू देणार नाही. आमचं हक्काचं आमचं हक्काचं असणारं आरक्षण त्यांना द्यावं. आमचे लेकरं बाळ मराठा आरक्षणासाठी मेल्यात, त्याला जबाबदार पूर्ण सर सरकारमधील आमदार, मंत्री आणि ती पक्ष आहेत का राजकीय, ती सर्व जबाबदार आहेत.
बाळू नाही नाही, हे बाळू बाळू.
जीव उगाळलाय. असा जरांगे पाटलासारखा अख्ख्या महाराष्ट्रात बी माणूस नाही आणि एक वचनी माणूस आहे. तिथून माझं आरक्षण करणारी माणसं भेटले. तसा पट्टा वाढवतोय. बच्चू भाऊ आहे की एक नंबर एक आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला नंबर एकचा माणूस बच्चू कडू येत आहे. त्यांनी आंदोलन केलं तर त्याच्या वाढून घेतलं. आज त्यांचा.
आणि ह्या सरकारने मुसलमानात भांडणं लावण्याचे प्रयत्न करू नये. आजपर्यंत आमचे आजे पणजे भोळे होते, त्या टायमाला त्यांचे मुसलमानाचे माणसं मेले, आमचे मेले आणि बाकी लोकांनी ह्या मज्जा मारल्या. तर पण आता मराठी हुशार आहे आणि मुसलमान बी हुशार आहे. समजाने एका विचाराने येऊन मस्त राहावा आणि मस्त. आता त्या इलेक्शन मध्ये सरकारने नाही न्याय दिला, आरक्षण जर नाही दिलं तर मुसलमानांनी मराठ्यांनी विचार करून काम येईन, आताचं काम पुढचं काम पाटील जे आदेश देते की हे काम बनवून जाऊ आपल्या दोन जातीमध्ये आणि मस्त राहू. बाकीचं हे सरकार समजे झगडे लावून मराठ्यात आणि ह्याच्यात धिंगाणा करून टाकायला लागलेलं आहे.
तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आपल्या हक्काचं. एक मराठा मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
साठी लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, मनोज दादा तुम आगे बढ़ो. दादांनी आदेश दिला तर कोण कोण मुंबईला येणार? किती किती लोक घेऊन येणार सोबत? एक प्रश्न आहे, कुणा कुणाच्या घरात दादांचा फोटो आहे? आणि दुसरा प्रश्न आहे, कुणा कुणाच्या हृदयात दादाचा फोटो आहे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. साऊंड सिस्टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आरक्षण जे राहिलंय ते पूर्ण करूनच येणार, त्याशिवाय आम्ही सुट्टी सरकारला देणार नाही.
एक मराठा, एक मराठा.
लोक जातात, पण अंतावर पांडुरंग बसलेला आहे. आमच्या न्याय हक्कासाठी आहे, तो देवापेक्षा कमी नाही. त्यामुळे मोठ्या संख्येने मराठा बांधव इथे उपस्थित झाले. मंत्रालयामध्ये आज आम्हाला कूच करायची आहे आणि आम्ही जाणार म्हणजे जाणार. आज जरी मला दादा बोलले तर आज निघायचं आहे तर आजच आमची तयारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
महिला असतील किंवा पुरुष असतील, यांची भावना या ठिकाणी काही तरुण सुद्धा बसलेले आहेत. त्यांना काय मनोज दादा सांगणार आहेत, तुम्ही काय ऐकता?
मनोज दादा जे सांगतील ते आम्ही ऐकणार, मुंबईचं काबीज करणार आणि देवेंद्र फडणवीस यांना
दुसरं का?
हे म्हणताय मुंबई काबीज करणार, काय हल्ला करणार आहे का मराठी?
समोर जे रस्त्यावरती समाज बांधव बसले त्यांना एक विनंती आहे की काल गावामध्ये एक दुःखद घटना घडली होती, त्यामुळं ते सावडण्याचा कार्यक्रम आहे, थोडासा रस्ता मोकळा करावा ही नम्र विनंती. समोरचे समोरचे समाज बांधव.
हो, झाली. आम्ही गेल्या वेळेस बैलगाडीनं
लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो. दादांनी आदेश दिला तर कोण कोण मुंबईला येणार? किती किती लोक घेऊन येणार सोबत? एक प्रश्न आहे, कुणा कुणाच्या घरात दादांचा फोटो आहे? आणि दुसरा प्रश्न आहे, कुणा कुणाच्या हृदयात दादाचा फोटो आहे? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. साऊंड सिस्टीम साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुटीचा कोण आला रे कोण आला, कोण आला रे कोण आला? आपल्या दादांच्या प्रकृतीसाठी आणि मराठा आरक्षणाच्या यशासाठी छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज मराठ्यांचा आवाज आहे. राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज दादा तुम आगे बढ़ो, लढेंगे जीतेंगे.
लढेंगे जीतेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, मराठा एकजुटीचा. आता मी म्हणेन कोण आला रे कोण आला, तुम्ही म्हणायचं मराठ्यांचा वाघ आला.